हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट घेऊन येतोय. लाडक्या बहिणींनो, सतरावा हप्ता म्हणजे नोव्हेंबरचा हप्ता कधी भेटतो, कोणाला भेटतो याची उत्सुकता, आतुरता आणि उत्कंठा महाराष्ट्रातील संपूर्ण बहिणींना लागलेली होती. त्यामध्येच न्यूज आलेली आहे की तीन हजार रुपये एकत्र भेटणार. म्हणजेच काय, सतरावा आणि अठरावा हप्ता एकत्र लाडक्या बहिणींना वाटप केला जाणार आहे. म्हणजेच काय, नोव्हेंबर आणि डिसेंबरचे दोन्ही हप्ते एकत्र मिळणार आहे अशी साम टीव्हीची बातमी आलेली आहे. ही बातमी काय आहे, कशा पद्धतीची न्यूज आहे हे मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो, मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, तर तुम्हाला वाटतं का सतरावा आणि अठरावा हप्ता तुम्हाला एक सोबत मिळावं? कारण की आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत आणि निवडणुकीपूर्व सरकार काय करतं, दोन महिन्याचे पैसे एकत्र देतं. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला वाटतं का सरकारने दोन्ही महिन्याचे पैसे एकत्र देऊन तीन हजार रुपये आपल्या अकाउंटला टाकावं? नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच सोळावा हप्ता तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना भेटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे खरंच तीन हजार भेटणार आहे की पंधराशे रुपये तुम्हाला भेटणार आहे, सगळंच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि अजून एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे, जेही शेतकरी आपले काय म्हणतो शिक्षक वर्ग आहे, त्याच्यानंतर आपण पोलीस वर्ग आहे किंवा इतर गव्हर्नमेंट कर्मचारी आहे, यांनी सुद्धा या योजनेचा लाभ घेतला होता. आणि आता सरकार म्हणत आहे त्यांच्याकडनं आम्ही पैसे काढून घेतो, त्यांना आम्ही त्यांचा जो पगार आहे, पगार वाढ आहे ते सुद्धा आम्ही रोखतो. तर मला सरकारला एवढंच म्हणायचं आहे, तिथे जेव्हा तुमचे पोरं हजारो करोडचा तिकडे करप्शन करतात, भ्रष्टाचार करतात, तुम्ही भ्रष्टाचार करता, तेव्हा त्यांना तुम्ही बाइज्जत बरी करू शकता एखादी कमिटी बसून. तर या सामान्य सरकारी कर्मचाऱ्यांकडनं तुम्ही खरंच काय अपेक्षित करू शकता, हा प्रश्न मला सरकारला विचारायचा आहे. लाडक्या बहिणींनो, तुमच्याही मनामध्ये जर प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे शेतकरी सॉरी शेतकरी म्हणतो शिक्षक वृंद आहे, त्याचबरोबर पोलीस कर्मचारी आहे, यांनी लाभ का घेतला? कारण तुम्ही निवडणुकीच्या पूर्वी जी स्कीम आणली होती या स्कीमचा त्यांनी फायदा घेतला. सर्वसामान्य जनता ते घेणारच आहे. त्याच वेळेस तुम्ही योग्य निकष लागू लावून तुमच्याकडे सगळी यंत्रणा होती, त्याच वेळेस तुम्ही लावायला पाहिजे होते. तुम्ही आता सतरा सोळा हप्ते दिल्यानंतर आता म्हणत आहे की आम्ही निकष लावतो, त्यांचा पगार थांबतो, ही तर लाजीरवाणी गोष्ट आहे. संपूर्ण भारतामध्ये महाराष्ट्र राज्यासारखं राज्य नाही असं मला या ठिकाणी म्हणायचं आहे. आणि जर हे का तुम्ही केलं की त्या सरकारी कर्मचाऱ्या बहिणींकडनं पैसे वसूल केले किंवा त्यांचा पगार थांबवलं, तर लाडक्या बहिणींनो तुम्ही जागृत व्हा. आज तुम्हाला हप्ता भेटत आहे, उद्या तो तुमचा बंद होऊ शकतो. म्हणून आपल्याला एकत्र येणं गरजेचं आहे आणि आपले सगळे आणि सगळे काय करायचं आहे, ज्या मागण्या आहेत त्या परिपूर्ण करायच्या आहेत. मागण्या तर परिपूर्ण करतीलच, पण या बहिणींचेही पेन्शन रोखायला नको, या बहिणींचे जो पगार वाढ रोखायला नको, त्यांना योग्य पद्धतीने आता पैसे भेटले ते वापस घ्यायला नको, आतापासून त्यांचा बंद करा. पण ज्या लाडक्या बहिणींना लाभ भेटलेला नाही आहे जून जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये, तर तुम्ही त्यांचे पैसे देणार आहात का हे सुद्धा सरकारने या ठिकाणी सांगावं. कारण की त्या सव्वीस लाख बहिणी तुम्ही चुकीच्या पद्धतीने अपात्र ठरवल्या होत्या. या ठिकाणी ही सुद्धा माझी दुसरी टीका सरकारवर आहे. लाडक्या बहिणीनं तुमचं म्हणणं काय नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता you back to the news. काय सांगितलं होतं, तीन हजार रुपये भेटणार आहे. साम टीव्हीची बातमी आहे, पण लाडक्या बहिणीनं तुमचा लाडका भाऊ तुम्हाला क्वालिटी आणि ऑथेंटिक न्यूज देतं, तर मला पर्सनली वाटतं की तुम्हाला भेटणार नाही. मला स्वतः पर्सनली वाटतं आजची चोवीस नोव्हेंबर आहे, तुम्हाला दोन हप्ते एकत्र दिले जाणार नाही आहेत. तर मला एवढंच वाटतं लाडक्या बहिणींनो, तुम्हाला सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस या तीन दिवसांपैकी एक दिवसांमध्ये तुम्हाला काय होईल, जी आर प्रसिद्ध होईल, जी आर येईल आणि तो फक्त आणि फक्त सतराव्या हप्त्यासाठी असेल. पण न्यूज आली आहे तर तुमच्यापर्यंत मला पोहोचायचं आहे म्हणून मी हा व्हिडिओ बनवतोय. लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये येणार, नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता एकत्र येण्याची दाट शक्यता आहे. तर मग मला सांगा, जर हा दोन्ही महिने एकत्र आला, निवडणूक आहे, दिलं सरकारने, तर तुमचं मत काय, तुम्हाला आनंद होईल का? तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नोव्हेंबर महिना संपलेला अवघे आठ दिवस उरले, त्यामुळे नोव्हेंबरचा हप्ता कधी येणार या असा प्रश्न लाडक्या बहिणी विचारत दरम्यान राज्यात सध्या निवडणुकीचे वारे वाहत आहे, या काळात पैसे येणार की नाही असा प्रश्न विचारला जात आहे. अशातच आता लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र याबद्दल किंवा याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. जर तुम्ही बघितले असेल ज्या निराधार योजना आहे, बरोबर, या ज्या निराधार योजना होत्या तर या निराधार योजनेचा जी आर पण आला आणि जी आर आल्यानंतर त्याचे पैसे वाटप सुद्धा झाले. मग आता ज्या जुन्या स्कीम होत्या त्या त्यातच आता त्यांचा जी आर येऊन पैसे वाटप आहे. मग अशीच आपली लाडकी बहीण योजना सुद्धा जुनी स्कीम होती, याचा सुद्धा जी आर प्रसिद्ध होईल कधी, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस तारखेला आणि चार, पाच, सहा या तारखांमध्ये पैसे सुद्धा जमा केले जाणार आहे तुमच्या अकाउंटला. तर लाडक्या बहिणींनो, किती बहिणींना वाटतं नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्र यावं, नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. पण मला पर्सनली असं वाटतं की तो तुम्हाला फक्त आणि फक्त सतरावा हप्ता म्हणजे नोव्हेंबर हप्त्याचाच तुम्हाला जमा होईल. लाडकी बहिणीला नोव्हेंबर पैसे एकत्र येणार. नोव्हेंबर महिना संपायला आला तरी अद्याप कोणत्याही हप्त्याबाबत घोषणा करण्यात आली नाहीये, त्यामुळे पुढच्या महिन्यात दोन हप्ते एकत्र येणार का असा प्रश्न महिलांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे, उपस्थित झालेला आहे. दोन तीन डिसेंबर रोजी नगर परिषदेच्या निवडणुका होणार आहे, त्याआधी किंवा त्यानंतर महिलांच्या खात्यामध्ये पैसा जमा होऊ शकतात. या निवडणुकीनंतर पैसे येणार आहेत का, नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्र येऊ शकतो का, याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत माहिती समोर आली नाही आहे, पण लवकर घोषणा केली जाऊ शकते म्हणते. त्यानंतर लाडकीचा हप्ता मिळवण्यासाठी ई केवायसी गरज आहे का? मग आता तुम्हाला सतरावा आणि अठरावा हप्ता जर पाहिजे असेल तर यासाठी ई केवायसीची गरज आहे का, तर याचं उत्तर आहे नाही, बरोबर. मग तुमची ई केवायसी चुकली असेल तरी चालेल का, तर याचं उत्तर आहे येस. तुमची पूर्ण झाली असेल तरी चालेल का, येस. म्हणजे सोळावा हप्ता तुमच्यापैकी ज्या ज्या बहिणींना भेटलाय त्या बहिणींना भेटणार म्हणजे भेटणार, आणि सोबतच ज्या बहिणींचं आधार सीडिंग ऍक्टिव्ह असेल त्या बहिणींनाही भेटणार. सोबतच जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर महिन्यांमध्ये ज्या बहिणींना पैसे भेटले नव्हते त्यांची जर जे यादी आहे ती अप्रूव्ह स्टेटसमध्ये आली तर त्यांनाही भेटू शकतं, या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. एकतीस डिसेंबरपर्यंत तुम्हाला ई केवायसी करू शकता. जर तुम्ही ई केवायसी केली नाही तर तुम्हाला त्यानंतरचे पंधराशे रुपये मिळणार नाहीत, बरोबर. म्हणजे तुम्हाला एकतीस डिसेंबरपर्यंत ई केवायसी करायची आहे. ज्या बहिणींकडे डॉक्युमेंट्स आहेत त्या बहिणींनी अंगणवाडी सेविका किंवा जिल्ह्याच्या जिल्हा व महिला बाल विकास विभागाकडे जाऊन तुम्ही अर्ज देऊ शकता, सादर करू शकता. त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनी तुम्हाला म्हणायचं, ज्या बहिणींकडे डॉक्युमेंट्स नाही त्यांनी लवकरात लवकर डॉक्युमेंट्स काढा. ज्या बहिणींकडे हजबंड किंवा वडील बेपत्ता आहेत अशा बहिणींनी पोलीस स्टेशनला जाऊन पहिले कंप्लेंट करा आणि ते डॉक्युमेंट घेऊन तहसीलमध्ये जाऊन सेल्फ डिक्लेरेशनला अटेस्टेड करा, ग्रीन पेपरवर म्हणा किंवा स्टॅम्पवर म्हणा, आणि त्याच्यानंतर ते अंगणवाडी सेविका व जिल्ह्याच्या महिला बाल विकास विभागाकडे जमा करा, बरोबर, असं करा. त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनो एक अत्यंत महत्त्वाची न्यूज मी तुम्हाला सांगतोय, लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेणाऱ्यावर कारवाई होणार, पैसेही वसूल केले जाणार. आणि जर हे असं झालं ना तर सरकार हे ढोंगी सरकार आहे मी या ठिकाणी म्हणतो. आणि हे सरकारला चेतावणी आहे सामान्य बहिणींची, सामान्य भावांची, सामान्य महाराष्ट्रातील नागरिकांची. कारण जर तुम्हाला तुमच्या समोर सगळे सबूत असून सुद्धा त्या लोकांना तुम्ही बाइज्जत बरी करू शकता, तर या लाडक्या बहिणी बहिणींकडनं तुम्ही पंधराशे रुपये का वसूल करणार आहात? सोबतच त्यांचा पगार का बरं थांबवला आहे, त्यांची वेतनवाढ का रोखलेली आहे, हे सुद्धा तुम्ही इथे आम्हाला एक्नॉलेज करणं गरजेचं आहे. कारण आम्ही जे फायदा घेतोय का घेतोय, कारण की तुम्हीच अशा पद्धतीचे लूप होल्स तयार केलेले आहेत. तुम्हीच निवडणुकीच्या पहिले काही नाही सरसकट बहिणींना लाभ द्यायचा ठरवतात आणि निवडणूक संपल्यानंतर अशा पद्धतीचे निकष आणून त्यांच्यावर शिस्तभंगांची कारवाई करता. अरे आम्हाला तो अधिकार द्या. तुम्ही लाडक्या बहिणींना अशा योजना राबवल्या आहेत तेच चुकीचं आहे. त्याच्यापेक्षा लाडक्या बहिणींना संधी द्या, अपॉर्च्युनिटी द्या, जॉब द्या. आणि लाडक्या बहिणींचं जर तुम्ही बघितलं असेल मालेगावमध्ये तीन महिलाच्या त्या चिमुरडीवर काय झालं काय नाही झालं याच्यामध्ये तुम्ही काही सरकार बोलत नाही. अशा पद्धतीचे न्याय तुम्ही बनवू शकत नाही, कायदा बनवू शकत नाही, सुव्यवस्था करू शकत नाही, ज्या नर्मदाला तुम्ही फाशीवर देऊ शकत नाही किंवा त्याच्या त्याला मारण्याची किंवा एन्काउंटरची त्याला ऑर्डर देऊ शकत नाही, तर काय आहे? तुम्हीच लाडक्या बहिणींनो विचार करा. हे सरकार फक्त आणि फक्त निवडणुकी आली की आपल्याकडे येतं, वोट मागतं, पैसे देतं आणि निवडणूक संपल्यानंतर आपल्याकडनं पैसे वसूल करण्याच्या धमक्या देतं, तर हे सरासर चुकीचं आहे आणि याबद्दल सरकारला मोठ्या पश्चातापाला समोर जावं लागणार आहे. कारण लाडक्या बहिणींनो तुम्ही पुढे या, जर तुम्ही पुढे नाही आला तर समजून घ्या आज तुम्ही पात्र आहात तर तुम्ही उद्या अपात्र ठरू शकतात. नागपूरमध्ये जर बघितलं असेल तर पंच्याण्णव हजार बहिणी अपात्र ठरवल्या आहेत. नाशिकमध्ये पंचवीस हजार प्लस बहिणी अपात्र ठरवलेल्या आहेत. औरंगाबादमध्ये म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये, त्यानंतर कोकणामध्ये, असंख्य महाराष्ट्रामध्ये, सगळ्याच महाराष्ट्रामध्ये अनेक बहिणी आता अपात्र ठरणार आहेत. ज्या बहिणी शिक्षक आहे, पोलीस आहे, कर्मचारी आहेत, यांच्याकडनं आता पैसे वसूल केले जाणार आहे असं म्हटलं जात आहे. सोबतच ज्या बहिणींचं इन्कम अडीच लाखाच्या वर आहे त्यांच्याकडनं त्यांचाही लाभ बंद करणार आहे म्हणते. अरे तुम्हीच बघा, सरकारी हो कर्मचाऱ्यांनो किंवा सरकारमधील मंत्री परिषदांनो, तुम्हाला एवढंच म्हणायचं आहे, जर कुटुंबाचं इन्कम तुम्ही अडीच लाख पकडत आहे तर तुम्हीच विचार करा की ते असणार की नसणार. जरी तुम्ही जी तुमची मनरेगा स्कीम आहे एका कुटुंबामध्ये जर चार लोक करत असेल तर तुम्हीच बघा काय होते काय नाही, बरोबर. आणि तुम्ही आम्हाला सांगता अडीच लाख इन्कम आणि तुमचं बघा ना तिकडे किती पेट्या भरल्या आहे तुमच्या, बरोबर. तर लाडक्या बहिणींनो यामध्ये तुम्ही सपोर्ट करणं गरजेचं आहे. म्हणून मला म्हणायचं आहे नोव्हेंबरचा हप्ता तुम्हाला एकत्र भेटणार आणि डिसेंबरचा एकत्र भेटणार का, तर मला तरी पर्सनली वाटत नाही भेटणार म्हणून, कारण की सरकार भयंकर ढोंगी सरकार आहे आपल्या महाराष्ट्राचं. तुम्हाला सतरावा हप्ताच तुम्हाला दिला जातो आणि डिसेंबरचा हप्ता तुम्हाला एकटा म्हणजे एकत्र भेटणार नाही, तो तुम्हाला जानेवारीच्या किंवा डिसेंबरच्या एंडिंगपर्यंत सरकार देऊ शकतं. म्हणून माझं सरळ म्हणणं होतं की मी तुम्हाला क्वालिटी आणि ऑथेंटिक न्यूज देतो म्हणून मी तुम्हाला सांगितलं, पण न्यूज आली होती तुमच्यापर्यंत पोहोचायची होती, सरळ सांगितलं भेटणार नाही. आणि मग हा लाभ कोणत्या बहिणींना भेटणार, ज्या बहिणीला सोळावा हप्ता भेटलेला आहे, ज्या बहिणीला आपण काय म्हणतो डीबीटी ॲक्टिव्ह आहे त्यांचं सोबतच त्या ज्या बहिणींना डीबीटी ॲक्टिव्ह त्यांचा अप्रूव्ह स्टेटस आहे त्या बहिणींना आणि जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये भेटलेले नाही आहे त्या बहिणींना त्यांचं जर अप्रूव्ह स्टेटस काय झालं असेल, योग्य आलं असेल तर त्यांना भेटणार म्हणजे भेटणार. आता थांबतो आणि लाडक्या बहिणी तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, खूप इम्पॉर्टंट आहे. आता थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.